अंमलबजावणी सुरू झाली आणि भारत प्रजासत्ताक झाला. मात्र प्रजेची सत्ता असलेल्या भारतामध्ये आजही रेड कॉरिडॉरमधील नक्षलवादी संविधानाला काही मानत नाही आहेत आणि त्यामुळेच रेड कॉरिडॉरमध्ये पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये गेली अनेक दशकं अघोषित असं युद्ध सुरू आहे. घनदाट जंगलामध्ये, अत्यंत मागास भागामध्ये, दुर्गम डोंगर रांगांमध्ये संविधानाच्या रक्षणासाठी सुरू असलेल्या या युद्धामध्ये गडचिरोली पोलिसांच्या सी-६० पथकानं शौर्याची पराकाष्ठा केलेली आहे. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
संविधानाला आणि त्याच्या कुठल्याही व्यवस्थेला न मानणारा नक्षलवाद आता गडचिरोलीत अखेरच्या घटका मोजतोय आणि त्याचं श्रेय जातं ते गडचिरोली पोलिसांच्या सी-६० युनिटला. गडचिरोली पोलिसांचं सी-६० पथक एकोणीसशे साठ मध्ये अवघ्या साठ विशेष कमांडोंचं सुरू झालं. मात्र आता नऊशे पेक्षा जास्त प्रशिक्षित, अनुशासित आणि नक्षलवादाचा समूळ उच्चाटन करण्याच्या ध्येयानं प्रेरित कमांडो या पथकात आहेत. सी-६० पथक गडचिरोली जिल्ह्यातील घनदाट जंगलात, दुर्गम डोंगर रांगात, अति मागास गावात नक्षलवादाचा बिमोड करत संविधानाचं राज्य प्रस्थापित ठेवण्यासाठी सतत पायी अभियान राबवतात.
गडचिरोली पोलिसांचा सी-६० पथक जेव्हा माओवाद्यांच्या विरोधातल्या अभियानासाठी जंगलात असतं तेव्हा त्यांना अत्यंत खडतर परिस्थितीला सामोरं जावं लागतं. शत्रू कुठे लपलेला आहे याची कुठलीही माहिती नसते, शत्रूने कुठे स्फोटक पेरलेले आहे याची कुठलीही माहिती नसते. त्यामुळेच सी-६० पथकाचा प्रत्येक जवान चौकस राहून एक एक पाऊल पुढे टाकत असतो. विशिष्ट अंतरावर हे जवान एकमेकांच्या मागोमाग चालत असतात आणि एकमेकांना सुरक्षा प्रदान करत असतात. जेव्हा जंगलात हे पथक जातं तेव्हा किती वेळ, किती दिवस त्यांना जंगलात राहावं लागेल याची कुठलीही शाश्वती नसते. सोबतच जेवायला कुठे भेटेल, पाणी कुठे मिळेल, किती वेळ अशा पद्धतीने राहावं लागेल याचीही शाश्वती नसते. मात्र तरीही लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि संविधान प्रस्थापित करण्यासाठी जंगलामध्ये अत्यंत दुर्गम भागामध्ये हे शूर जवान जे आहेत ते दिवसानुदिवस असे माओवाद्यांविरोधातले अभियान राबवत असतात.
आम्ही जसे जंगलामध्ये जातो तर आम्हाला निश्चित नसते का आपण या टायमामध्ये आपण परत येणार आहोत, तर आम्हाला ते पूर्वतयारी करून आम्हाला टास्क करून आम्हाला निघावं लागते. आम्ही जवळपास आमच्याकडे चार ते पाच टायमाचं आमच्याकडे राशन असते, तर आम्ही स्वयंपाक करून आम्ही स्वतः आम्ही तो जेवण तयार करतो. आणि जाताना आम्हाला आमची एक पार्टीची पंचवीस ते तीस दरम्यान आमची एक संख्या असते आणि पहाडी आम्हाला रस्ते आणि आम्हाला प्लेन जागा सोडून आम्हाला सगळं पहाडी आणि कठीण जंगलातून आम्हाला चालावं लागते, जेणेकरून आपल्याला नक दुस नक्षलांपासून आम्हाला सुरक्षित हो निघू शकून आपण तिथून. आणि जेवणाकरता गेल्यावर आम्ही दोन ते तीन असे आम्ही गा से सेंट्री तिथे तयार करतो आणि बाकी टीमचे दोन दोन बड्डे मिळून आम्ही प्रोटेक्शन सर्कल करतो आणि मध्यभागी त्यांचं आमची जेवण तयार करतो.
संविधानासह कोणत्याही व्यवस्थेला न मानणाऱ्या नक्षलवाद्यांसाठी गडचिरोलीत सर्वात पहिला शत्रू म्हणजे पोलीस. त्यामुळे सी सिक्स्टीच्या जवानांना घनदाट जंगल असो किंवा सामान्य रहदारीचे रस्ते, प्रत्येक पाऊल अत्यंत सावधगिरीनं उचलावं लागतं आणि त्यासाठी अत्यंत क्लिष्ट अशी रोड ओपनिंगची प्रक्रिया राबवली जाते.
गडचिरोलीमध्ये पोलिसांना आणि सी सिक्स्टीच्या पथकाला फक्त ज्या ठिकाणी नक्षलवाद्यांचा वावर आहे अशा घनदाट जंगलामध्येच धोका नसतो, तर नक्षलवाद्यांनी पोलिसांना नुकसान पोहोचवण्यासाठी यापूर्वी अनेक वेळेला अनेक रस्त्यांवर भूसुरुंगाचे भयावह स्फोट घडवलेले आहे आणि त्यामुळे गडचिरोलीमध्ये पोलिसांना सी सिक्स्टीच्या पथकाला प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकावं लागतं आणि त्यासाठीच रोड ओपनिंगची अत्यंत क्लिष्ट आणि हळूवार चालणारी एक प्रक्रिया त्यांना राबवावी लागते. दृश्यांमध्ये तुम्ही पाहताय, सर्वात आधी नक्षलविरोधी अभियानाचे सी सिक्स्टीचे जवान चालत आहेत आणि ते अगदी हळूवार पा-, हळूवार पाव-, पावलांनी पुढे सरकत आहेत. तर त्यांच्यासोबत एक विशेष प्रशिक्षित कुत्राही आहे जो छोटे स्फोटकांना वासाच्या माध्यमातून शोधतो. आणि सर्वात पाठीमागे तुम्ही एक विशिष्ट गाडी पाहत आहेत, ती विशिष्ट गाडी जी आहे ती अत्यंत खोलवर जे पुरलेले स्फोटक आहेत त्यांना शोधते.
मात्र जंगलातील या मोहिमा फक्त पायी पेट्रोलिंग एवढ्या पुरत्याच मर्यादित नसतात, तर त्यामध्ये कोणत्याही क्षणी सशस्त्र नक्षलवाद्यांशी सामना होतो आणि क्षणात युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते.
सी सिक्स्टीचा पथक जंगलात अभियान राबवत असताना अचानकच नक्षलवाद्यांच्या उपस्थितीची चाहूल लागते आणि पेट्रोलिंगची परिस्थिती युद्धजन्य परिस्थितीमध्ये बदलून जाते. एका क्षणामध्येच सी सिक्स्टीचा प्रत्येक जवान आपल्या कमांडरच्या आदेशाप्रमाणे एक संपूर्ण अनुशासित टीमच्या पद्धतीने जंगलामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये विखरून जातो आणि एकमेकांना सुरक्षा प्रदान करत नक्षलवाद्यांविरोधातली मोहीम जी आहे ती फत्ते केली जाते.
नक्षलवादाविरोधात सी सिक्स्टीची कहाणी दोन नावांशिवाय पूर्णच होऊ शकत नाही आणि ते म्हणजे सी सिक्स्टीचे दक्षिण गडचिरोलीचे कमांडर आणि पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मडावी आणि सी सिक्स्टीचे उत्तर गडचिरोलीचे कमांडर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक मोतीराम मडावी. दोघेही गडचिरोलीचे स्थानिक भूमिपुत्र असून राज्यातले सर्वात मोठे एन्काउंटर स्पेशलिस्ट पोलीस देखील आहेत. वासुदेव मडावी यांनी आजवर नक्षलवाद्यांच्या विरोधातल्या पंचावन्न चकमकींमध्ये तब्बल सत्त्याण्णव नक्षलवाद्यांना यमसदनी धाडलंय. त्यामुळे त्यांना शौर्य पदकानं गौरवण्यात आलं.
सर, जे लागल्यापासून तर मी कमीत कमी वीस वर्ष मी गावाला बिलकुल टच केलो नाही. गा आईच्या बोलायचे असेल तर आई वगैरे इकडे आईरीला बोलवायचे आणि पाहायचे. गावाला जायचे एवढा बिलकुल चान्स नव्हता सर. त्या कठीण परिस्थितीत आम्ही गाव सोडून आज आता आम्हाला थोडा नक्षल कमी होत असल्यामुळे, आम्ही जास्त होत असल्यामुळे आम्ही आता ते थोडा एक घंटापर्यंत आम्ही जाऊन भेटून येऊ शकतो.
वीस वर्ष गावाला जाऊ शकले नाही त्या काळात?
बिलकुल सर, बिलकुल वीस वर्ष जाऊ शकलोच नाही.
दक्षिण गडचिरोलीमध्ये जी कामगिरी वासुदेव मडावी आणि त्यांच्या पथकानं बजावली तेवढ्याच तोडीची कामगिरी उत्तर गडचिरोलीमध्ये मोतीराम मडावी यांच्या पथकानं बजावली. मोतीराम मडावी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आजवर शंभरपेक्षा जास्त नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलंय.
त्यांच्या विरोधात विरोधात लढायचं असं आम्ही प्र म्हणजे खूप प्रयत्न केला सर.
मोतीराम मडावी यांचे आजवर नक्षल विरोधी किती अभियान झाले आहे, किती एन्काउंटर झाले आहे आणि तुमच्या टीमने आजवर किती नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलेलं आहे?
सर, आजपर्यंत माझे पंचावन्न एन्काउंटर झाले आहेत, तर शंभर ते दीडशे लोकांना कंटेस्टान झा घातलेलं आहे आणि माझे एन्काउंटरमध्ये कोणालाही नुकसान नाही झालं, फक्त दोन लोक म्हणजे जखमी झाले, नुकसान काहीच नाही झालं सर. म्हणजे एवढं काळजी करून मी पार्टीला म्हणजे वाचवत अभियान केलं सर.
गडचिरोलीत आज नक्षलवादाची पिछेहाट होऊन हळूहळू विकासाचे वारे वाहू लागले, लोकशाही आणि संविधानाचा डंका वाजू लागला. तर त्यामागे सरकारचे प्रयत्न कारणीभूत असले तरी पोलिसांनी, खास करून सी सिक्स्टीच्या जवानांनी आपल्या शौर्यातून निर्माण केलेलं सुरक्षिततेचं वातावरण सर्वात मुख्य कारण आहे. त्यामुळेच या सर्व जवानांना एबीपी माझाचा सलाम. रजत वशिष्ठ, एबीपी माझा, गडचिरोली.
या रिपोर्टसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. बघत रहा एबीपी माझा.